आहे. चला, आपलं घर वगैरे सगळं क्लिनिंग झालेली आहे आता. आता आपल्याला म्हणजे ते गावाकडनं बाबांनी ना खवा आणला होता. खवा आहे हा 2 किलो, हा 1 किलो आहे, हा 1 किलो. तर आता याचे आपल्याला पेढे बनवून ठेवायचे. अजून हा याच्यामध्ये साखर मिक्स आहे ना, त्याच्यामुळे याचा आहे ना आपले काय म्हणतात गुलाबजाम वगैरे होत नाही. हा फक्त पेढ्यांचा खवा आहे, खायला खूप छान लागतं. ती आमच्या इथं आहे ना, म्हणजे गावाला आहे ना भेटते त्याची. आम्ही गावाला गेलो की 2-2, 3-3 किलो आणत असतो. इथं जास्त पेढे खात नाही आम्ही, गावाकडनंच आणतो. मुलांना पण खूप आवडतो. चला आपण बनवूया पेढे आता त्याचे. चला आपण याचे पेढे बनवू आता. तर खवा खायला खूप छान लागतो आपल्या गावाकडला असेल तर. आमच्या इथं आहे ना म्हणजे लोशिंगोळ म्हणून गाव आहे, तिथं भेटतो आमच्या इथं. छोटे छोटेच बनवणार आहे, म्हणजे एक खाल्लं की मुलं बरोबर. आमच्या इथं तर एक खाल्लं जात नाही, एकदा काढलं की बास 4-5 सगळं बनवलं घेऊन बसतात अख्खं एवढं. त्यांना सांगायला लागतं नंतर खा, नंतर खा, नंतर तुम्हालाच खायचं आहे असं करायला लागतं, तेव्हा ऐकतात. फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना मी, त्याच्यामुळे कडक झालेलं आहे जरा, नाही तर ते गरम गरम बनवून देतात लगेच. बाकी तुमचं जेवण वगैरे झालं का? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आपले परत रेसिपीचे पण व्हिडिओ असतात, नक्की बघा आणि ट्राय करा, बनवून पण बघत जा आणि कमेंट करत जा, म्हणजे कळेल मला कुठपर्यंत आपले व्हिडिओ जातात काय. एक साईजचे बनवायला टाईम जातो, त्यामुळे इथे खूप महाग आहे खवा, आमच्या इथं नाही एवढा महाग. बाबा कालच आले ना गावावरनं, त्यांनी आणले तांदूळ वगैरे सगळं आणले मम्मीकडनं. आता ते साफ करून ठेवायचे. लसूण दिला आहे मम्मीने. आईचा जीव वेगळाच असतो. हे बाबांनी म्हणजे दुसरीकडून आणला विकत, बाकी मम्मीने पाठवलं सगळंच.
चला, बनवून घेते मग बघा. तर हे बघा, आपले पेढे बनवून झाले, एवढे झाले. किती छान, पूर्ण 2 किलोचे आहे, एवढे 2 किलोचे. तर आता बनवून झालेले आहे. आता फ्रेंडला देणार आहे थोडेसे. आणि कसे वाटले नक्की सांगा. तिकडे देवपूजा पण झालेली आहे आणि आपल्या घरच्या फुलं आहेत ना, त्याचे हार येथे. एक सासूबाईंना बनवला, एक देवाला बनवला. टाईम असला की मी बनवत असते. तर चला, आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.